मार्गशीर्ष महिन्यात खंडोबा देवाची यात्रा असते. सात डिसेंबर रोजी चंपाषष्ठी सोहळा असतो. त्या अगोदर पाच दिवस बाळे खंडोबा मंदिरात घटस्थापना आणि दीपप्रज्वलन करण्याचा विधी सोमवारी सकाळी पार पडला. मानकरी आणि भाविकांच्या घरात आजपासून पाच दिवस घटस्थापना व दीपप्रज्वलन करतात. पाच दिवस उपवासही करतात. चंपाषष्ठीला उपवास सोडतात व भरत रोडगा, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्याचा मान असतो. खंडोबा बाळे मंदिरात सोमवारी भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. भाविक येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करीत भंडारा उधळून देवाचे दर्शन घेत होते. सात डिसेंबरला चंपाषष्ठी आहे. त्या दिवशी भरीत रोडगा, गोड पदार्थांचा नैवेद्य असतो. आठ तारखेला पहिला रविवार यात्रेचा असतो. एकूण चार रविवार यात्रेचे आहेत. Solapur सह राज्याच्या अनेक शहरातून, कर्नाटक आणि बाहेरच्या देशातील भाविक दर्शनासाठी येतात. सौरभ पुजारी, खंडोबा देवस्थान ट्रस्टी अध्यक्ष विनय ढेपे नियोजन करत आहेत.
आपल्या अतिशय खास क्षणांच्या साड्या खरेदीसाठी लाहोटी सारीज घेऊन आले आहेत विशेष विवाह कलेक्शन. नवरीसाठी खास डिझायनर काठपदर साड्या, नाविन्य कांजीवरम सिल्क साड्या, अनोखी पैठणी साडी, भारदस्त साऊथ इंडियन व पट्टू साड्या, प्युअर सिल्क साड्या आणि आरी वर्क ब्लाऊज साड्या, तसंच रुखवत स्पेशल कलेक्शन साड्या. लाहोटी सारीज, चाटी गल्ली, लक्ष्मीनारायण मंदिर रोड, Solapur.